आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इगतपुरी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे हरिष चौबे सह्याद्री गौरव पुरस्काराने सन्मानित. इगतपुरी येथे प्रज्ञा फिल्मच्या वतीने उद्योजक सह्याद्री गौरव पुरस्काराचे वितरण नुकतेच करण्यात आले होते. याप्रसंगी इगतपुरी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे सुरक्षा अधिकारी हरिष चौबे यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रज्ञा फिल्मच्या वतीने त्यांना सह्याद्री गौरव पुरस्काराने शिर्डी येथील बायजाबाईचे वंशज निलेश कोते, प्रज्ञा फिल्म्स निर्माता निर्देशक पोपट गव्हांदे, सहनिर्माता गीतकार राजेंद्र नेटावते यांच्या हस्ते श्री चौबे यांचा सपत्नीक गौरव करण्यात आला. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल विविध क्षेत्रातून अभिनंदन करण्यात आले. यावेळी विविध ठिकाणी आपल्या कामाचा ठसा निर्माण करणाऱ्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक स्तरात काम करणाऱ्या एकोणतीस व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. कुठेही आग लागल्यास तात्काळ पोहोचून महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे सुरक्षा अधिकारी हरिष चौबे यांनी अनेक आगीच्या घटनेत बचाव कार्य केले आहे. गेल्या वर्षी मुंडेगाव येथील जिंदाल कंपनीत लागलेल्या भीषण आगीत बचाव कार्य केले. तसेच ते रस्ता सुरक्षा अभियानात जनजागृती करीत असतात. गड, किल्ले यांची सुरक्षा राखण्यासाठी सर्वांना एकत्र करून मार्गदर्शन करतात. तेथील स्वच्छता राखण्यासाठी प्रयत्न करीत असतात. अपघातग्रस्तांना मदतकार्य पण करीत असतात. त्यांच्या उल्लेखनीय कामाबद्दल प्रज्ञा फिल्म्सने दखल घेऊन त्यांना सह्याद्री गौरव पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल माजी सैनिक विजय कातोरे, गोकुळ धोंगडे, माजी सैनिक कैलास हंबीर, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे सर्व सहकारी आदींनी अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.